नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, नक्कीच चांगले अपडेट आपल्याला मिळालेले आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, पुढच्या मैदानामध्ये एक टॉपचं मैदान आलेलं आहे. ते मैदान म्हणजे नऊ नोव्हेंबरचं. तर भावांनो, या नऊ नऊ नोव्हेंबरच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला फॉर्च्युनर असणार आहे, दुसऱ्या क्रमांकाला थार, तिसऱ्याला ट्रॅक्टर, चौथ्याला ट्रॅक्टर, पाचव्याला बी ट्रॅक्टर, सहाव्याला बुलेट आणि सातवा, आठवा, नववा, दहावासाठी एच एफ डिलक्स बाईक. तर भावांनो, या मैदानासाठी एक चांगली अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर आपण अपडेट ती सांगणार आहोत. नक्कीच कोणती कोणती अपडेट. तर भावांनो, मैदानाचा पल्ला किती फूट असणार, मैदान कुठे होणार आणि भावांनो फॉर्च्युनर देखील बुक झालेले आहेत. तर त्याचा देखील फोटो आपण बाजूला देणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला आता फोटो देखील दिसला असेल फॉर्च्युनरचा आणि चंद्रदादा पाटील यांनी सही देखील केलेली आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. एक काली कलरची आणि एक सफेद कलरची फॉर्च्युनर गाडी असणार आहे. तर भावांनो, नक्कीच मैदानाला सुरुवात देखील चालू झालेली आहे. मैदान नक्की कुठे होणार? तर भावांनो, हे मैदान संपन्न होणार आहे तासगाव इथे. तर मागील रुस्तम हिंदकेसरी मैदान संपन्न झालं होतं बाल बालविनी इथे. तिथे भावांनो आता हे मैदान संपन्न नाही होणार, कारण की एकाच दिवसात तीन मैदान आहेत. एक जनरलचं, एक तीन फेऱ्याचं आणि श्वान शर्यत, असे तीन मैदान एकाच दिवशी होणार. त्यासाठी मोठा मैदान पाहिजे होता, त्यामुळे तासगाव येथे हे मैदान संपन्न होणार आहे. तर नक्कीच पल्ला किती फूट असणार? तर भावांनो, पल्ला असणार आहे साडे नऊशे ते हजार फूट. आपल्याला अपडेट मिळालेले आहे, साडे नऊशे ते हजार फूटचा पल्ला हा असणार आहे. आणि नक्कीच चांगले आपल्याला इथे लढती बघायला मिळणार आहेत. फॉर्च्युनर देखील बुक झालेले आहेत. तर तुम्हाला आपल्या बाजूलाच फोटो सर्व दिसतील, कशी कशी मैदानाची सुरुवात चालली ते सर्व फोटो आपण बाजूलाच देणार आहोत. तर नक्कीच मैदानाचा एक नंबरचा मानकरी कोण होईल कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. कारण भावांनो, या मैदानामध्ये सर्व टॉप टॉपची नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. नक्कीच गटपास झाल्यावर एच एफ डिलक्स बाईक देखील असणार आहे. अकरा हजार प्रवेश फी असणार आहे मैदानाची. मैदान तासगाव येथे संपन्न होणार आहे आणि मैदानाचा पल्ला साडेनऊशे ते हजार फूट असणार आहे. तर भावांनो, नक्कीच लढती इथं बघायला मिळतील. टॉप टॉपच्या गटाला देखील लढती बघायला मिळतील, सेमीला देखील आणि फायनलला पण. तर भावांनो, नक्कीच शुभेच्छा देऊया सर्व नंदींना. जे जे नंदी इथे उपस्थित राहतील त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद भावांनो.